काही मंडळींना स्टंटबाजी करण्याची फारच हौस असते. ही मंडळी संधी मिळताच चित्रविचित्र स्टंट करून लोकांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात. पण ही स्टंटबाजी काही वेळेस अंगाशी सुद्धा येते. स्टंटबाजांना नको त्या ठिकाणी मार बसतो आणि आयुष्यभरासाठी अपंगत्व येतं. वाहतुकीचे नियम मोडून रस्त्यावर वाहनांची भन्नाट स्टंटबाजी करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतात. पण व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवण्यासाठी धोकादायक स्टंटबाजी करणाऱ्यांना चांगलीच अद्दलही घडल्याचे व्हिडिओ अनेकदा समोर आले आहेत. असाच काहीसा प्रकार आता समोर आला आहे. धावत्या लोकलच्या दरवाजात डान्स करतानाचा एक तरुणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सोशल मीडियावर व्हायरल होण्याची क्रेज इतकी वाढली आहे की लोकांना काहीही करून व्हायरल व्हायचे आहे. त्यासाठी स्वतःचा व इतरांचा जीव पणाला लावावा लागला तरी चालेल. रील माफियांना पोलीस आणि कायद्याची भीती तर नाहीच, पण आपला जीव गमवावा लागण्याचीही भीती राहिलेली नाही. आता आणखी एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक महिला चालत्या ट्रेनच्या दारावर नाचताना दिसत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक महिला रेल्वे डब्याच्या दरवाजात उभी असताना होगा तुमसे प्यारा कोण या बॉलिवूड गाण्यावर आनंदाने नाचताना दिसून येते. इथं आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती एका वेगवान ट्रेनच्या दरवाजाजवळ नाचत आहे. अशा स्थितीत तिचा थोडासा जरी तोल गेला असता तरी तिला काहीही होऊ शकले असते. मात्र असे असतानाही तिने न घाबरता रील बनवणे सुरूच ठेवल्याचे दिसते. रील कल्चरचा तरुणाईला एवढा मोह पडलाय की रील बनविण्याच्या नादात अनेकांना आपल्या जीवाचीही पर्वा राहत नाही. खरे तर क्रिएटिव्हिटीला वाव देणाऱ्या या रील कलेला विकृत रूप येऊ लागले का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. हा व्हिडिओ एक्स अकाउंट @चपराझिला नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे, ज्याला 85.6 हजार व्ह्यूज मिळाले आहेत. त्यावर लोक आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने लिहिले, मला वाटते की या मुलीने तिचे मानसिक संतुलन गमावले आहे. तर दुसऱ्याने लिहिले आहे, प्राणापेक्षा जास्त आहेत. एका युजरने लिहिले की अशा लोकांना फक्त पोलिसांचा लाठीमारच सुधारू शकतो.